नमस्कार, देवेंद्र सरकारची जनमतचाचणी या I B N लोकमतच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आत्ता आहे Chiplun शहरामध्ये आणि Chiplun शहराचं जे ग्रामदैवत आहे कालभैरव मंदिर, या ग्राम ग्रामदैवताच्या समोरच्या पटांगणात Chiplun नगर परिषदेचं जे राजकीय रणधुमाळी आहे ही रणधुमाळी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. Chiplun शहर जे आहे त्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे इथे लोकमान्य टिळकांचे वडील गंगाधर पंत टिळक या चिपळूणमधल्या शाळेमध्ये शिक्षक होते. लोकसभेच्या सभापती सुमित्रा महाजन याच चिपळूणच्या कन्या शाळेत शिकलेले आहेत. शिवाजी महाराजांनी जे पत्र आपल्या प्रजेला पाठवलेलं होतं की सावधान राहा, वाद कुठे पेटेल तर त्यापासून सावधान राहा, उंदीर वाद पळवतील, ते Chiplun इथे तैनात असलेल्या सैन्याला पाठवलेलं होतं असा उल्लेख आहे. आणि त्याचबरोबर अनेक दिग्गज महारथी इथे चिपळूणमध्ये, हे खूप सांस्कृतिक केंद्र आहे, खूप मुंबई गोवा महामार्गावरचं अतिशय मध्यवर्ती असं जे अतिशय भविष्यातलं विकासाचं हब ज्याला म्हणता येईल असं हे Chiplun, याला खूप मोठा इतिहास आहे, दैदिप्यमान इतिहास आहे, परंपरा आहे. आणि त्याचबरोबर इथे Chiplun नगर परिषदेची आता निवडणूक होऊ घातलेली आहे. पण या निवडणुकीची जी नगरपालिका आहे त्या सगळ्या विकासाच्या प्रश्नांवर आपण बोलणारच आहोत. पण एक आधी सांगून ठेवतो की Chiplun नगर परिषद ही चिपळूणचे दोन राष्ट्रवादीचे आमदार, एक माजी आमदार रमेश कदम आणि तत्कालीन शिवसेनेत असलेले भास्कर जाधव आणि आता राष्ट्रवादीचे आमदार, हे यांच्यात जे राजकीय युद्ध आहे त्या वादाचं केंद्रबिंदू म्हणून सुद्धा चिपळूणची नगर परिषद ओळखली जाते. पण हे राजकारण थोडंसं बाजूला ठेवून सत्ताधारी जो गट आहे राष्ट्रवादीचा त्या गटाकडे आपण जाणार आहोत. इथे राष्ट्रवादीचा हा गट आहे, या बाजूला इथे याच बाजूला इथे भाजपाचे सगळे नगरसेवक उमेदवार जे या निवडणुकीत उभे आहेत ते आहेत. नगराध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव आहे, त्यामुळे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार महिला असणार आहेत. इथे आम जनता आपल्याला दिसते आहे. आणि त्याचबरोबर या बाजूला इथे शिवसेनेचे जे ग शिवसेनेचे जे गटनेते आहेत, म्हणजे शिवसेना हा विरोधी पक्ष आहे, इथे आपण बघतो आहोत की या शिवसेनेचे सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार गटनेते इथे आहेत. आणि या बाजूला मनसेने सुद्धा आपले उमेदवार उभे केलेले आहेत. इथे मनसेचे पाच उमेदवार इथे या रिंगणामध्ये उभे आहेत. आणि त्याचबरोबर या बाजूला काँग्रेसची मंडळी आहेत. इथेही चिपळूणमध्ये चौरंगी लढत होते आहे, ना इथे युती आहे ना इथे आघाडी आहे. आत्ता आपण जाणार आहोत चिपळूणच्या या सत्ताधारी जो विद्यमान राष्ट्रवादीचा गट आहे, आम्ही राष्ट्र नगराध्यक्षांना बोलवलेलं होतं चिपळूणच्या, पण त्यांच्या खाजगी कामकाजामुळे त्या आलेले नाहीत. पण गटनेते आहेत आपल्याबरोबर, राष्ट्रवादीचे सत्ताधारी गटनेते राजेश कदम, गेल्या पाच वर्षात थोडक्यात सांगा, काय ठळक कामं आपण केलीत?
गेल्या पाच वर्षामध्ये चिपळूणच्या एकूण सहा प्रभागामध्ये सर्व नागरिकांना योग्य तो न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जवळजवळ अडीच ते तीन कोटीची कामं प्रत्येक प्रभागामध्ये केलेली आहेत आम्ही. त्याचबरोबर पेटमाप आणि गोळकोटवासियांना जो पुलाचा प्रश्न भेडसावत होता तो गेले कित्येक वर्षाची मागणी असणारा पूल आम्ही पूर्ण केलेला आहे. सांस्कृतिक केंद्र जे गेले कित्येक वर्ष बंद होतं त्याचं पहिल्या टप्प्यामधलं काम हे आता आमचं जवळजवळ पूर्णत्वास आलेलं आहे. त्याचबरोबर पर्यटनाच्या माध्यमातून विकास ही संकल्पना आम्ही मागच्या निवडणुकीच्या वेळी ठेवली होती आणि त्यामधून व्ह्यू पॉईंटची डेव्हलपमेंट रामतीर्थ तलावावरती किंवा गोळकोटच्या जेटीवरची डेव्हलपमेंट हे केलेले आहे. त्याचबरोबर के खेळ क्रीडा क्षेत्रामध्ये आम्ही जो अण्णासाहेब खेडेकर संकुल हे बांधून दिलेलं आहे नागरिकांना. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या.
तुम्ही म्हणताय प्रत्येक प्रभागामध्ये दोन ते अडीच कोटी रुपये तुम्ही खर्च केलेले आहेत असं म्हणतायत. प्रत्येक प्रभागामध्ये दोन ते अडीच कोटी रुपयाचं बजेट, हा इथे शिवसेनेचा विरोधी गट आहे. तुम्ही काय सांगाल या सगळ्या परिस्थितीमध्ये? तुम्हाला तुम्हाला सम समाधानी आहात का? राजू देवळेकर आहेत आपल्याबरोबर, विरोधी गटनेते. तुम्हाला ही कामं दिसत आहेत प्रत्यक्षात, तुमचं काय म्हणणं आहे?
Chiplun नगर परिषदेवरती आता राष्ट्रवादीची जी सत्ता आहे, राष्ट्रवादी आणि इंदिरा काँग्रेसची सत्ता आहे, या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये Chiplun शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या विकासाच्या बाबतीत जर बाट्या बोलता आहेच, परंतु शहरातल्या नागरिकांना, सुजाण नागरिकांना प्राथमिक गरजासुद्धा हे राष्ट्रवादी आणि इंदिरा काँग्रेसवाले देऊ शकले नाहीत, ही आत्ताची सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे आता येणाऱ्या ह्या सार्वत्रिक निवडणूक सत्तावीस तारखेला Election च्या दरम्यान लोक याचं परिवर्तन मतांमध्ये करून दाखवणार अशा पद्धतीची ग्वाही मला.
नाही नाही प्राथमिक प्राथमिक सुविधा देऊ शकलेले नाहीत असं विरोधी ग गटनेते म्हणतात, पण विरोधी पक्षाचं एक काम आहे की लोकांना प्राथमिक सुविधा उपलब्ध करून देणं. सत्ताधाऱ्यांवर अंकुश खरं विरोधी पक्षांचा हवा असतो. इथे आम जनता आहे आपल्याबरोबर. मी मध्ये इथे जातोय की काय त्यांच्या अडचणी आहेत. खरं तर आम जनतेचे प्रश्न इथे महत्वाचे आहेत. विरोधी पक्ष म्हणतायत आम्ही सत्ताधाऱ्यांवर आरोप करतायत, सत्ताधारी म्हणतायत की इथे टिकव आम्ही कामं केलीत अडीच कोटीची. Chiplun शहराची परिस्थिती काय?
Chiplun शहराची परिस्थिती बघितली तर आपल्याला सत्ताधारी जे सांगतायत की अडीच कोटीची द- प्रत्येक प्रभागामध्ये कामं केलेले आहेत, तर त्यांनी स्वतःच्या आत्मचिंतन करावं, त्यांनी कुठं कामं केली दाखवावीत. त्यांनी सांगितलं पूल प- इथं बांधला, पुलासाठी लोकांनी जनआंदोलन केलं, यांच्या घरापर्यंत लाटणे मोर्चा घेऊन आल्यानंतर ते लोक जागे झाले. भास्कर शेठ जाधवांनी दिलेले पैसे त्यांनी अडवले म्हणून त्यांनी अ, प- पैसे दिलेले घेतले नाहीत. पूल कैक वर्ष लोकांना त्यांनी अ, वेठीस धरलं. मी त्या बाजूला राहतो, त्या पुलाच्या बाजूला मी राहतो.
बरोबर आहे. नाही नाही हा बरोबर आहे.
हा, त्याच्यानंतर.
इथे इथे राजकारण दिसतंय आम्हा, पण इथे एक दुसरा गट आहे, भाजपचा गट आहे. या जनतेच्या प्रश्नाचं उत्तर आपण घेणार आहोत की हे सगळे इथे इथे या सगळ्या परिस्थितीमध्ये आरोप केला जातोय की जे पैसे येतात ते तुम्ही वापरलेत नाहीत आणि राजकीय सगळ्या या ठेकेदारीने केलेलं काम.
चुकी चुकीचा आरोप आहे त्यांचा, कारण बाजार पुलाला उदय सामंत साहेब मंत्री असताना आम्हाला पैसे मंजूर झाले होते, पण नंतर शासन बदललं आणि ते पैसे आम्हाला मिळाले नाहीत. तरी पण नगरपालिकेच्या फंडातनं बाजार पुलाचे पैसे आम्ही खर्च करून बाजार पूल पूर्ण केला आहे. आम्हाला जो निधी होता, कसं आहे शेवटी नगरपालिकेचं बजेट थोडं असतं, ही जी कामं आहेत ती कोटीमधली कामं आहेत, त्यामुळे आम्हाला शासनाच्या वरती अवलंबून राहावं लागतं. पण आत्ताचं शासन आहे याच्याकडनं आम्हाला पाहिजे तसं सहकार्य मिळालेलं नाही आहे. Chiplun मधले जवळजवळ सत्तावीस कोटीचे कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा प्रस्ताव आम्ही दिलेला होता, तो देखील उदय सामंत साहेब आघाडीमध्ये मंत्री असताना मंजूर झाले. आणि ज्यावेळी युतीचं शासन आलं त्यावेळी आम्ही ते पैसे मागायला ज्यावेळी प्रधान सचिवांच्या इथं गेलो त्यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की विदर्भामध्ये दुष्काळ पडला असल्यामुळे हे पैसे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, ते सर्व पैसे विदर्भामध्ये वळवलेले आहेत आणि त्यामुळे कॉन्क्रीटचे रस्ते आमचे होऊ शकले नाहीत.
पण अशी परिस्थिती आहे का? विदर्भात दुष्काळ पडल्यामुळे हे पैसे वळवले आहेत असं म्हणतायत, अशी परिस्थिती आहे का खरी? काय तुमचं म्हणणं आहे? विदर्भात दुष्काळ आहे अशी काय परिस्थिती होती? मोहन मिरगल, तुम्ही सांगा की हे हे उदय सामंत आमदार असताना आलेले पैसे म्हणतात, भास्कर जाधव यांनी पैसे आणलेले होते का? काय परिस्थिती आहे?
मूळ पा साडे तीन कोटी रुपये जे पहिले आले ते भास्करराव जाधव मंत्री असतानाच आले. त्यावेळेला आम्ही नगरसेवक नव्हतो, त्यावेळेला आम्हाला माहिती आहे विलासराव देशमुखांनी त्यांना सांगितलं की ह्या भूमिपूजनाला मी स्वतः येणार आहे. तिथे जे तीन कोटी आले त्याचे व्याज धरून साडेचार कोटी आले आणि नंतर उदय सामंत मंत्री असताना जे प्रस्ताव गेले त्यामध्ये एकही न्याय पैसा कुठल्या याच्यामध्ये आलेला नाही आणि जे पैसे आले ते आता नफा फंडातून ह्याला खर्च करण्याची वेळ आली. आणि ह्याच्यामध्ये जर विदर्भ मराठवाड्यात दुष्काळ पडला तर महाराष्ट्रामध्ये बाकीची कामं झाली नाही, फक्त चिपळूणसाठी हा जो निकष चिपळूणसाठी लागू झाला. हे नुसते धूळफेक आहे. उदय आता उदय वतारी बोलले तेच आहे. शहरामध्ये कुठे कामं झाली ती दाखवा ना,
शहरामध्ये कुठे कामं झालेली आहेत ती दाखवा.
ती दाखवा.
इथे काँग्रेसची मंडळी आहे, मी त्यांच्याकडे गेलो नाही बऱ्याच वेळेपासून, आता विचारतो. लियाकत शाह, तुम्ही नगरसेवक पण राहिलेला आहात यापूर्वी, तुम्ही काँग्रेसची सत काँग्रेसचा कारभार तुम्ही पाहिलेला आहे, इथल्या नगरसेवकांचा कारभार पाहिलेला आहे. काय आत्ताची परिस्थिती आहे? पैसे येत आहेत का? काय कसं खर्च?
गेले पंचवीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची एक हाती सत्ता आहे. पंचवीस ते तीस वर्ष ह्यांनी पंचवीस ते तीस वर्षात कुठच्याही प्रकारचे निधी आणलेला नाही. बाजार पुलासाठी सरकारनं साडेपाच कोटी मंजूर केले, तो पण निधी आणण्यात त्यांना अपयश आलेलं आहे. सांस्कृतिक केंद्राचा जो दीड कोटीचा निधी आहे तो काँग्रेसच्या माध्यमातून पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना आम्ही आणलेला निधी आहे. गेल्या दोन तीन वर्षात पर्यटनाचे दोन कोटी रुपये परत गेलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्या दोन नेत्यांमधील भांडणातील वादामुळे शहराचं वाटोळ लागलेलं आहे. शहरामध्ये आज परिस्थिती एवढी भयंकर आहे की गटारं चांगली नाहीत, रस्ते चांगले नाहीत, मंडई प्रकल्प बंद आहे, सांस्कृतिक केंद्र बंद आहे, मच्छी मार्केट बंद आहे. या शहराला बदल घडवायला पाहिजे असे जनतेचं मत झालेलं आहे आणि यापुढे शहरातील जनता ही चिपळूणची बदल घडवणार.
शहरातील जनता चिपळूणची बदल घडवणार असं म्हणत असते काँग्रेसचे, पण हे अशी परिस्थिती आहे का एकही वर्ष राष्ट्रवादीकडे सत्ता आहे? मी तुमच्या राष्ट्रवादीच्याच गटाकडे परत येतो. तुम्ही नगर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून आहात राष्ट्रवादीकडून.
नगराध्यक्ष यावेळी महिला महिलांसाठी राखीव आहे नगराध्यक्षपद, पण इतकी वर्ष सत्ता आहे आणि नागरिकांची संपूर्ण तक्रारी आहेत. विरोधी पक्ष हे राजकीय तक्रारी असतात, नागरिकांच्या पण तक्रारी आहेत. अनेक प्रकल्प चिपळूणचे रखडलेले आहेत, शहर विकास आखा आराखडा जो आहे चिपळूणचा होऊ शकलेला नाही. काय परिस्थिती आहे?
अम, आमची आधी सत्ता मुळात होती ती अ, राष्ट्रवादीची आघाडीबरोबर होती. आत्ता जे तुम्ही सगळं ऐकलत ते सगळे चार वर्ष आमच्या बरोबर बसत होते, पाच वर्ष आमच्या बरोबर सत्तेत होते आणि त्यांनी उपनगराध्यक्ष होते स्वतः बोलणारे, आणि त्यामुळे हे सभागृहामध्ये काय घडत होतं किंवा काय घडत नव्हतं हे सगळं त्यांना माहिती होतं आणि त्यावेळेला ते आमच्या सोबतच होते आणि त्यामुळे त्यांनीच असं म्हणणं, त्याच्यात येणारे अडथळे कोणते होते, अडथळे कोणते होते, कोणते तीनशे आठची पत्र दिली गेली, प्रत्येक वेळेला कसा प्रत्येक कामावरती स्टे आणला गेला विरोधी पक्षाकडून आणि मग तो जो प्रत्येक वेळेला स्टे आणला गेला त्याच्यामुळे कामामध्ये विलंब कसा होत गेला, प्रत्येक वेळेला बिल देताना कसे प्रॉब्लेम केले गेले, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे त्यांना. त्यामुळे जनतेलाही माहिती होणं आवश्यक आहे.
नाही पण एक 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 नाही बरोबर आहे, पण हे सगळे तुम्ही म्हणताय, तुम्ही ह्या राजकीय आरोप प्रत्यारोपात जनतेचे मूळ प्रश्न बाजूला राहत आहेत ना. जनतेला तुमचं राजकारणात कुणाशीच देणं घेणं काय नाही. तुम्ही सभागृहात काय करता राजकारण, नगरसेवक काय करतात याच्याशी काही देणं घेणं नाही. भाजपचे तुम्ही नगरसेवक आता पदाचे सगळे उमेदवार आहात, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, हे सगळे आरोप प्रत्यारोप तुम्ही ऐकले. भाजपला नगरात नगरपालिकेमध्ये अजून जागा मिळालेल्या नाहीत. भाजप काय करणार? हा सगळा जर इथे राजकीय सगळी ही उलथापालथ सुरू आहे, अख्खे अच्छे दिन आहेत, मोदींनी नोटा पण बंद केल्यात आता पाचशे आणि हजारच्या.